स्वातंत्र्य लढ्यात आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शूरवीरांना आदरांजली वाहण्यासाठी अमरावतीतील नेहरू मैदानातील शहीद स्मारकावर एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात काँग्रेस सेवादल आणि अभिनंदन पेंढारी मित्रमंडळासह अनेक मान्यवर सहभागी झाले होते.
अमरावतीमधील नेहरू मैदानावर क्रांतीदिनानिमित्त आदरांजलीचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे स्मरण करण्याकरिता आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता दिगंबर जैन महासमिती, काँग्रेस सेवादल आणि अभिनंदन पेंढारी मित्रमंडळ एकत्र आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक परिवारातील श्रीमती इंदिराबाई बर्वे होत्या. माजी महापौर विलास इंगोले, अभिनंदन पेंढारी, माजी सैनिक संघटनेचे AG Shende यांच्यासह अनेक मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात 30 माजी सैनिकांनी केली. त्यांनी गणवेशात येऊन शहीद स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना दिली. यानंतर महात्मा गांधींच्या प्रतिमेचे पूजन आणि माल्यार्पण करण्यात आले. काँग्रेस सेवा दलाचे महाराष्ट्र सचिव अभिनंदन पेंढारी यांनी आपल्या भाषणातून क्रांती दिनाचे महत्त्व सांगितले.
आज 9 ऑगस्ट या दिनी भारत छोडो असा नारा दिला आणि ज्या त्या नाऱ्यामध्ये जे सैनिक जवान शहीद झाले त्या जवानांना श्रद्धांजली देण्यासाठी अमरावती शहर जिल्हा काँग्रेस सेवादल व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवादलातर्फे आज त्यांना आदरांजली कार्यक्रम देण्यात आला. या कार्यक्रमामध्ये माननीय विलासभाऊ इंगोले, माजी महापौर पुरुषोत्तमजी मुंदडा, बाळासाहेब देशमुख, दीपक हुंडीकर आदी उपस्थित होते. यावेळी देशभक्ती गीत आणि जे आजी माजी सैनिक आहे त्यांचा सत्कार इथे करण्यात आला.
इतर मान्यवरांनीही 1942च्या भारत छोडो आंदोलनाची आठवण करून दिली, ज्यामुळे देशभरात क्रांतीची ज्योत पेटली. या कार्यक्रमात माजी सैनिकांचा पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. तसेच श्रीमती इंदिराबाई बर्वे आणि माजी सैनिक AG Shende यांचा विशेष सत्कार करण्यात आला. देशभक्तीपर गीतांनी कार्यक्रमात जोश भरला. कार्यक्रमाच्या शेवटी शहीद स्मारकापासून महात्मा गांधींच्या पुतळ्यापर्यंत क्रांती ज्योत मशाल यात्रा काढण्यात आली आणि गांधीजींना आदराने नमन करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सुभेदार अवधूत शेंडे. आज 9 ऑगस्ट 1942 जो क्रांती दिन सुरुवात झाली ती 8 ऑगस्ट 1942ला मुंबईमध्ये भारत छोडो चले जाओ या नेतृत्वात सुरुवात झाली आणि त्याचे पडसाद हळूहळू पूर्ण देशात उमटायला लागले आणि एवढं उग्र रूप धारण केलं की इंग्रजांच्या सरकारी जे संपत्त्या होत्या ते पेटवायला सुरुवात केली देशवाल्यांनी आणि ते पेटता पेटता उग्र रूप आपल्या महाराष्ट्रातसुद्धा आलं. तर आपल्या महाराष्ट्रात अमरावतीमध्ये जे शहीद सैनिक आहेत, आपले क्रांतीवीर, त्यांचे नाव अशा प्रकारे आहे. शहीद सुरेश भडके, शहीद गजानन देवघरे, शहीद बिरुमल बिजुमल शिंदी, शहीद सुरेश वानखडे, शहीद सुरेश कुर्रे, शहीद नेमीचंद गोपाल, शहीद शेख रफिक शेख नूर आणि शहीद नरेंद्र देशमुख या शहीदांना आम्ही जे श्रद्धांजली देण्याचा आम्हाला योग आला ते अभिनंदन पेंढारी व मित्रमंडळ जैन समिती यांनी आम्हाला सन्मान देऊन आणि बोलावले. आणि आम्ही जे सैनिक आहोत हे SCT आजी माजी सैनिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याशी जुळलेलो आहोत. आणि एवढे बोलून दोन शब्द.
क्रांतीदिनानिमित्त आयोजित हा कार्यक्रम 1942च्या भारत छोडो आंदोलनाचे आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करतो. आपल्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या या महान वीरांना आदराने नमन करण्याचा हा दिवस. या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या योगदानाचे स्मरण केले गेले.